नमस्कार मित्रांनो, बघा, इयत्ता पहिली मराठी बालभारती हे पुस्तक आल्यानंतर त्याचं सर्वत्र स्वागत होत आहे आणि या पुस्तकाचा परिचयसुद्धा आपण मागे करून घेतलेला आहे. आज या पुस्तकातलीच एक कविता तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. मराठी बालभारती पहिली, चांदोबाचं घर ही कविता आहे. तर चांदोबाचं घर ही विलास मोरे यांची कविता आहे. कवी विलास मोरे हे खानदेशच्याच भूमीतले कवी आहेत. खास करून एरंडोल हे त्यांचं गाव आहे, जिल्हा जळगाव. जे पांडवनगरी आपण म्हणतो त्या पांडवनगरी इथले हे रहिवासी असून अत्यंत दर्जेदार कवी म्हणून विलास मोरे यांचा उल्लेख केला जातो. त्यांचे कथा कादंबरी सुद्धा प्रसिद्ध आहेत. पांढरे हत्ती, काळे दात, मुक्या विहिरीचा आवाज या कादंबऱ्या विलास मोरे यांनी लिहिलेल्या आहेत. तसेच ललकारी आणि चैत्र पालवी हे कथासंग्रह सुद्धा त्यांचे. एक दमदार असा साहित्यिक खानदेशातला आणि बालसाहित्याची सुद्धा अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. तिसरा डोळा, शाळेला सुट्टी लागली रे, उजेडाचा झाळ इत्यादी पुस्तकं. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार मिळालेला आहे आणि प्राचार्य डॉक्टर किसनराव पाटील वाङ्मय पुरस्कार सुद्धा सरांना मिळालेला आहे. विलास मोरे हे प्रशासकीय सेवेमध्ये नोकरीला होते आणि त्यांनी ही चांदोबाचे घर ही कविता आपण बघूया. अत्यंत सुंदर कविता आहे. रात्री स्वप्नात आली एक परी, आली एक परी, मने चल जाऊ चांदोबाच्या घरी, चांदोबाच्या घरी. बघा, रात्री स्वप्नात आली एक परी, आली एक परी, मने चल जाऊ चांदोबाच्या घरी, चांदोबाच्या घरी.
चांदोबान घर ढगात बांधलं, ढगात बांधलं. चांदोबान ढ घर ढगात बांधलं, ढगात बांधलं. चांदणे तोरण दारात टांगलं, दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, आकाशात पळतो. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, आकाशात पळतो. पांढरा ससोबा ढगात धावतो, ढगात धावतो. रात्री स्वप्नात आली एक परी, आली एक परी. म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, चांदोबाच्या घरी. अरे चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, चांदण्याची बाग. चांदोबाच्या घरी चांदण्याची बाग, चांदण्याची बाग. मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग.